नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईल प्रेम या मालिकेच्या आत्ता येणाऱ्या काही आठवड्यामध्ये एक असा जबरदस्त ट्विस्ट आपल्यासमोर येणार आहे. कारण मित्रांनो, आता काव्या ही पार्थला खुश करण्यासाठी, झालेले सगळे गैरसमज मिटवण्यासाठी आता ती इतके प्रयत्न करत असते, परंतु पार्थ काही ऐकायला तयार नसतो. तेव्हा काव्या ही त्याच्यासाठी इतकं प्रेमाने श्रीखंड बनवते, कारण आता पार्थला श्रीखंड हे खूप आवडते हे आता काव्याला माहिती असते, म्हणून ती इतकी प्रेमाने श्रीखंड बनवते आणि पार्थला खायला देते. पार्थला अगदी प्रेमाने विचारते खुश होत की काय आवडलं का तुम्हाला श्रीखंड? तेव्हा आता पार्थ तिला इतकं छान उत्तर देतो, म्हणतो हे बघ, आत्तापर्यंत इतकं कडू श्रीखंड मी कधीही खाल्ले नव्हते. आता पार्थ मुद्दाम असे बोलतो, कारण जी काही काव्या त्याच्याबरोबर वागलेली आहे हे त्याला सहन होत नाही, म्हणून बरोबर आता तो काव्याशी असं वागतो. त्यानंतर आता इकडे जीवाची सुद्धा तीच अवस्था असते. तो सुद्धा आता नंदिनीला अगोदर इतका हर्ट त्याने केलेले असते, म्हणून तो आता नंदिनीला काय हवं आणि काय नको. आता जर नंदिनीला मी तिच्या आवडता गजरा जर आणून दिला नक्की ती खुश होईल, म्हणून प्रत्येक काय गोष्टी नंदिनीला आवडतात ते आता जीवा आणून देण्याचा प्रयत्न करत असतो. परंतु आता जो काही इतक्या प्रेमाने जीवाने आणलेला गजरा जेव्हा तो नंदिनीला देतो, नंदिनीच्या हातात देतो, तर नंदिनी आता रागाने म्हणते की हे बघ जीवा, जो काही गजरा तू माझ्यासाठी आणलास ना, मनाविरुद्ध जो काही माळलेला गजरा असतो तर एखाद्याला खुश करणं आणि सुखी ठेवणं यामध्ये खूप असा जो काही फरक आहे तो फरक अगोदर जाणून घ्या. तुम्ही मला कितीही अगदी माझा आवडता गजरा माझ्या मनाविरुद्ध जर आणून दिला तो मला नाही आवडणार, आणि जेव्हा तो गजरा मी इतकी खुश असेल, जेव्हा तुम्ही मला खुश ठेवताल, आनंदी ठेवताल, त्या दिवशी तो गजरा दिलेला प्रेमाने मला आवडेल. त्यानंतर आता इकडे पार्थने काव्याला एक अगदी सांगितलेलं असतं, ते पण स्पष्ट शब्दामध्ये, आता फक्त आणि फक्त आपल्यामध्ये राहिलेलं आहे तर ते डिव्होर्स पेपर. त्या डिव्होर्स पेपरवर आता एकदा सह्या झाल्या की मात्र आपण एकमेकांपासून कायमचे वेगळे होऊयात. त्यानंतर आता इकडे नंदिनीने सुद्धा आता जीवाला तोच निर्णय दिलेला असतो, कारण आता आपल्यामध्ये काही असं नातं राहिलेले नाही, आपण कायमचे आता वेगळे होऊयात. तेव्हा आता इकडे ह्या काव्याला धक्का बसतो तर तिकडे जीवाला धक्का बसतो. तेव्हा आता ह्या नात्याचा अगदी शेवट होईल का, किंवा प्रेमाने आता ही समजून गैरसमज मिटून हे जे जे काही जोडपे आहे तर ते एकत्र येतील का, काव्या आणि पार्थ एकत्र येतील का, जीवा आणि नंदिनी एकमेकांचा स्वीकार करतील का, हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करत राहा आणि जे काही लग्नानंतर होईल प्रेम या मालिकेचे डेली अपडेट्स पाहण्यासाठी लगेच सबस्क्राईब करा. बेल आयकनवर क्लिक करण्यासाठी मात्र विसरू नका. धन्यवाद.